सांगली जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकपदी संदीप घुगे यांची नियुक्ती झाली आहे. तर मावळते जिल्हा अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांची पदोन्नतीनं पुणे गुन्हे अन्वेषण विभागात महानिरीक्षकपदी बदली झाली आहे. डॉक्टर तेली यांनी 22 ऑक्टोबर 2021 रोजी जिल्हा पोलीस प्रमुख पदांची सूत्रे स्वीकारली होती. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी त्यांनी बेसिक पोलिसिंगवर भर दिला. अवैध धंदे पूर्ण बंद करण्यात त्यांना यश आले. खून, खुनाचा प्रयत्न या घटना रोखण्यासाठी त्यांनी विशेष मोहीम हाती घेतली. शहरातील वाहतूक व्यवस्थेतही बदल घडवले. रिलायन्स ज्वेल्स या सराफ पेढीवरील दरोड्याचा छडा लावण्यासाठी यंत्रणेच्या माध्यमातून त्यांनी प्रयत्न केले. बुधवारी त्यांच्या बदलीचा आदेश आला. नवे जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे येत्या 1 ते 2 दिवसात कार्यभार स्वीकारणार आहेत. ते मूळचे परभणीचे आहेत. मालगाव येथे अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुख होते. तेथून त्यांची पदोन्नतीनं जालन्याच्या जिल्हा पोलीस प्रमुखपदी बदली झाली. तिथे दंगल झाल्यानंतर त्यांची मुंबईत पोलीस महासंचालक कार्यालयात बदली झाली होती. बुधवारी त्यांची सांगली पोलीस अधीक्षकपदी बदल्यांचा आदेश गृह विभागानं दिला आहे.